कस असते मी वसंतदादांचा नातू आहे माझ्यात जोश असला पाहिजे क्रांती घडून वसंतदादांना जमलं मलाही जमलं पाहिजे आहे कधी कधी आपण महाभारत ऐकलेलं आहे कधी कधी लढाई करताना कुणीतरी कृष्ण येऊन आपल्याला सल्ला द्यायला आमची खूप लढायची इच्छा असली तरी कधी कधी आपली ताकद पुरते का असा आपल्याला विचार वाटतो आपण कधी कधी थांबत असतो था। आणि आज जगताप साहेबांनी आणि घोडपडे सरकारांनी ती साथ तो लढायला कान मंत्र ती शक्ती ती ऊर्जा ती माझ्या दिली आणि म्हणून या ठिकाणी मी पुष्प्यापण उभार काय झालं निवडणुकीत कसं झालं आता प्रत्येकाचे म्हणणे आहेत काय काय गोष्टी मला एवढं स्पष्टपणे बोलता येत नाही त्यांनी आता स्वतःला म्हातारच म्हणून घेतलं अजून आम्हाला खूप काही राजकारण बघायचं आहे सगळे थेट आरोप कुणाला आम्हाला करता येत नाही त्यामुळे आम्ही गोल गोल फिरवून करतो आरोप तर काय घडलं कशासाठी घडलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती कोणतरी एक व्यक्ती आहे जो प्रत्येक वेळी कुणाला तरी फसतो आणि स्वतःच काम करून घेतो मागच्या निवडणुकीत त्यांना तिकीट मिळत नव्हतं म्हणजे एकोणीसलाच हा विषय हा जो राक्षस आहे हा इथून संपला आणि ह्या राक्षसाला एकोणीस साली पुन्हा जीवन करायचं काम आता साहेब वाईट वाटून घेऊ नका पण हे तुमच्या दोघांचं आहे आणि मुख्य म्हणजे जगताप साहेबांचं सगळे लोक विरोध होते घोरपडे सरकार विरोध होते तिथले कडेगावचे नेते विरोध होते सांगली बिझेची विरोध होते एक व्यक्ती फक्त म्हटले नाही नाही त्याला घेऊन जाऊया आणि जगताप साहेब त्या माणसाला आता जे खासदार आहेत त्या माणसाला इथं तिथं घेऊन गेले गेले ते गेले त्याला तिकीट घेऊन आले तिकीट घेऊन आल्यावर मला आशा होती आता मी उभारतोय घोडपडे सरकार माझ्यावर राहतील जगताप साहेबांनी घोडपडे सरकारला पण फोडलं आणि माझी झाली फजी आणि हा व्यक्ती असा आहे ह्याचा अनुभवच घ्यावा लागतो तो समोर आला ना तर आपल्याला लय गोड लागते कारण मूळ राजकारणाची ह्या व्यक्तीची जी सुरुवात झाली ना ती सांगली नगरपालिकेत झाली आम्ही त्यांना निवडून आणलं उपनगराध्यक्ष केलं तिथून बाबा जरा होतकुरू आहे म्हणून जाऊन तासगाव तालुक्यात के आमदार केलं उभं केलं ताकद दिली विलासराव देशमुखांच्या मागे लागून महामंडळ म्हणजे आता जे आपण अण्णासाहेब पाटील महामंडळ म्हणतो एवढं मोठं महामंडळ आहे ते महामंडळाचं अध्यक्षपद दोन हजार साली दिलं गेले पंचवीस वर्ष हा व्यक्ती सत्तेत आहे पण दोन हजार साली आम्ही सगळं केलं एकाची प्रवृत्ती असते जो व्यक्ती त्याला मदत करेल त्याच्या मुंडक्यावर हा पाय ठेवणारच हा सोडणार नाही त्यामुळे मागच्या दोघांनी केली आता दोघांच्या मुडक्यावर पाय ठेवून वर उडी माराय लागले पण ही दोघं खूप तयारीचे आहेत कसं खेचायचं यांना कळते ते त्याला खेचून पाडणार आता काय जत तालुक्यात सुद्धा आता कोणतरी दोघं चौघ आता त्यांच्या नादायला लागले किमान एक सात लोकांना त्यांनी विधानसभेचा आमदार जतचा करतो असा शब्द साहेब जत तालुक्यात दिलेला आहे किमान <laughs> <laughs> <साथ> जास्त <जास्परास्तिन>। पण असतील <laughs> म्हणजे मला माझ्या माहिती मग सात आणि हा असा व्यक्ती आहे की ही आता ही सगळी भुललेली आहे पण मी तुम्हाला सांगतो आता पडणारच आहे पण भविष्य काही या सात लोकांचे पण मुडकावर पाय ठेवायला हा कमी पडणार आणि जो व्यक्ती तुम्ही म्हणता ह्या सगळ्या त्या व्यक्तीच्या मुडक्यावर सुद्धा पाय हाच माणूस ठेवणार आहे हे मात्र सत्य आहे आता ह्या निवडणुकीत मी निवडणुकीचा अर्ज भरायचा चर्चा चाललेली आमच्या पक्षाकडनं की आमची सगळी आम्ही वेळेला पक्षी एक संघ होतो जगताप साहेबांना आणि घोरपडे सरकारना आम्ही विनंती करत होतो की आपण ह्यावेळी लढायचं आहे करायचं आहे चर्चा चालू होती सगळ्या आतल्या गोष्टी एकदमच भाषणात सांगता येत <coughs> आणि थोडं मला पण वाटा लागलं की आता होतच नाही तिकीट आता कुठेतरी थांबलं पाहिजे पण जनतेतनं आवाज येऊ लागला जगतनं लोक सांगायला लागले उभारलं पाहिजे थांबून चालणार नाही मग माझ्याकडे लोक येऊ लागले अहो काय खर्चाच असेल तर सांगा देतो खर्चाच काय आता आम्ही फॉमटून चुके आहे ना नाही नाही काय ते पद पाहिजे तर सांगा विधान परिषद शंभर टक्के देतो सांगली मिरजेचं विधानसभेची उमेदवारी तुम्ही म्हणेल तर देतो ते निवडून आले तर तुम्हाला मंत्री करतो तुम्हाला दिल्लीलाच जायची हौस असेल तर राज्यसभेवर पाठवतो सगळे आमिष्ठाखल कधी कधी आपलं पण मन जरा होतं खरंच आहे काय लोकांपुढे जायचं करायचं पण या दोघांचा चेहरा समोर आला <laughs> मी तुम्हाला सांगतो आणि खूप वेळ राजकारणात आमच्या घराशी किंवा आमच्याशी म्हणजे आमचे भाऊ असतील वडील असतील राजकारणात आम्ही आमने सामने राहिलो नाही जगताप साहेब आणि आम्ही आमने सामने राहिलो आहे बोरपडे सरकार आणि आम्ही आमले सामने राहिलो पण जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि एखादा शब्द घेतला आणि सगळे म्हणतात तुमचे विरोधक म्हणतात जिल्ह्यात सगळ्यांना माहिती आहे की विलासराव जगताप साहेब आपल्या शब्दाशी शेवटपर्यंत प्रामाणिक राहील मी म्हणा मी कसा पुटीन मला नाही तुटत ना समोर माणसं एवढी ठाम आहे घोरपडे सरकारने जेव्हा जेव्हा मला शब्द दिलाय तेव्हा ठामपणे माझ्या सोबत उभे आहेत कधी बदल होत नाही म्हणून तुमच्यात खरोखर एवढं धाडस असेल की तुम्ही पद वाटताय तर त्या ठामपणे तुम्ही घोरपडे साहेबांकडे जावास जगताप साहेबांकडे जावा आणि त्याला पटवून सांगा ब्रह्मदेव जरी आता आला तरी शब्द न बदलणारी दोन लोक माझ्यासोबत आहेत म्हणून मी धाडस केलं की आता माघार घ्यायची नाही आता लढायचं काय होईल ते होईल वसंतदादांच्या विचाराने आपण चालतो आम्ही पक्षाला सांगितलं नव्वद वर्ष आम्ही वसंतदाचं घर ह्या काँग्रेस पक्षासाठी राबते मागच्या वेळेला इच्छा नसताना पक्षाने सांगितलं म्हणून स्वाभिमानीकडं पण लढलो जे म्हणेल ते आम्ही ऐकतो मंत्रीपद मिळेल न मिळेल आमदारकी मिळेल न मिळेल तिकीट मिळेल न मिळेल जे होईल ते आम्ही तुमच्यावर राहतो शिवसेना कालचा पक्ष नऊ दिवसापूर्वी भाजपकडे जाता जाता वंचित मधन फिरून शिवसेनेत आलेल्या पैलवाला तुम्ही तिकीट देता ते आघाडी तोडतोची भाषा करतात आणि नव्वद वर्ष तुमच्यासाठी राबलेल्या कुटुंबाच्या साठी तुम्ही वाईट घ्यायला तयार नाही आघाडी तोडायला तयार नाही का विश्वित कदम सुद्धा अगदी पोट टिडकीने बोलले तोडायची होती आघाडी झाली असती स्वतंत्र लढाई हा सगळा डाव जो रचला गेला ह्या संजय काकाला पुन्हा काहीतरी करून सत्तेत आणण्यासाठी डाव चाललेला मध्ये साहेब काल परवा तुम्ही ऐकलं असेल एक लोकसभेचा खासदार बिनविरोध झाला भाजपचा उमदार विरोध होता काँग्रेसच्या मुद्यावरचा अर्ज उडाला तर उडाला का तो स्वतःच त्यांनी मुद्दावर उडवून घेतला हे माहीत नाही आता ग्रामपंचायतीला अर्ज भरताना सुद्धा सगळी भरल्याशिवाय आपण ग्रामपंचायतीला अर्ज भरत नाही हा लोकसभेचा अर्ज भरला आणि हे देणी थकीत असताना मी बघितलं नसणार शक्य आहे का आणि लगेच सगळ्या अपक्षांनी अर्ज काढून घेत मी जे निवडणूक आता उभं होतो माघारीच्या दिवशी माझं पण काय झालं ते बारा खड्याप्रमाणे नाव लागते सर त्यामुळे ते गग गग न माझं होत य म्हणजे अगदी शेवटी मला खूपच नाव खाली जायला लागलं पण चार पाच अपक्षांना आम्ही निरोप दिले अर्ज काढून घेताय का बघा तर तरी मला काय सांगितलं काढणार आहे अर्ज तुम्ही काढल्या काढल्या आम्ही सगळे काढणार आहे मग मला जरा शंका आली होती काहीतरी ह्या डाव चाललेला आहे आणि प्रत्येक जण मला चांगलं चिन्ह मिळून प्रत्येकाने बरोबर तांत्रिकदृष्ट्या अशी अर्ज भरले होते की मला कुठलं चांगलं चिन्हच मिळू नये आणि माझं नाव खाली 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 जावं म्हणजे लोकांना ते सापडू नये पण कसं असते कधी कधी देवाने ठरवलंच असलं तर त्यांनी एवढं खाली खाली खाली, खाली दाबत गेले त्या मशीन मध्ये सोळाच नाव मावतात त्यामुळे दुसरंही मशीन लावावं लागतो आणि त्या मश्दीत माझं नाव गेलं <laughs> परत एक नंबर म्हणजे हे दाबायचा प्रयत्न करतात आणि देव मला पण वर आणायचा प्रयत्न करतो <laughs> त्यामुळे हे काय हे नाव केले तर हा येणारी ये निवडणुकीचा निकाल हा ठरलेला आहे मी तुम्हाला आश्वस्त करतो आता छोटे तुम्ही एका जत तालुक्यापुरतं बघता आणि आज सगळे सरकारी त्यांचे साहेबांचे आणि सरकारांचे असल्यामुळे सांगत असतील पण माझा आता आटपाडी तालुका दौरा झाला आटपाडी तालुक्यात एकही नेता आमच्या बरोबर नाही सगळे नेते हे बरोबर आहेत त्यांच्या मंचावर आहेत त्यांच्या बाजूने भाषण करतात मी ते गावाद गावाद चा त्या गावात जात असताना फक्त गावाच्या त्या वेगवेगळ्या ग्रुपवर मी मेसेज टाकले की प्रचाराला मी या लागू गावात गेल्यावर वेळेला चारी पक्षाचे गटाची लोक माझ्या स्वागताला उभी होती तू इथं इथं कसा कसा नाही नाही ह्या विषयात म्हटलं तर काम करायचं एकामेका बघायला लागले पुन्हा भाषण म्हटले आम्ही कधीच एकामेका आलो नाही पण ह्या वेळेला जनतेनंच ठरवलंय की ह्या वेळेला ह्या संजय काकाचा भूत गाडायचा काय झाला माझा लय विश्वास नाही सरकारांचा आणि जगताप साहेब हाय का माहिती मी ते जादू टोना हे ते असल्या भांडगडीत मी नसतो नाही ना म्हणून आपलं जोड देऊ तर हा घरी सारखा देव धर्म तुमच्या संपर्क खूप आहे संपर्क खूप आहे म्हणजे तुमच्या तालुक्यातल्या दोन चार महाराजांचे मठ आहेत त्या मठाला सारखं सारखं यावं लागते आणि तिथं देव देव करत विशाल पाटील माझ्या विरुद्ध उमेदवार नसावाही हो प्रार्थना करावं लागते आणि खोट देवधर्म करून लोकांना भुलवून मत घ्यायचा प्रयत्न असतो पण तुम्ही बघा आपल्या संस्कृती सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा शंकराचा महादेवाचा देवभक्त होता तो होता रावण आणि त्यामुळे रावणाचा सुद्धा दहन हे त्याच्या अहंकारामुळे झाला तसा हा आता पापाती पूर्णपणे घडा भरलेला संजय काकाचा ह्या ठिकाणी अहंकाराने भरलेला आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत ह्या राक्षसाला आपण गाडायचं आहे दहन करायचं आहे ही शक्ती तुमच्या सगळ्यांच्यात नाही साहेबांनी आणि घोडपडे सरकारने धाडस केलं पक्षविरोधी गेले त्यांना त्रास होईल गोष्टी होतील पण ते लढले काल एक अतिशय निंदनीय गोष्ट झाली त्याच्या पायाखालची संजय काकाचे वाव बसत असल्यामुळे काहीतरी गुंड पाठवून जगताप साहेबांच्या गाडीवर हल्ला केला हा स्वतःला मर्द समजतो मी ह्याला आव्हान दिलो की खरंच तुम्ही मर्द आहात एवढं शक्यवान आहे ताकद आहे काम चांगलं केलं असेल तर ते भाजपचा कवच सोडा आणि सगळं सोडून अपक्ष मी लढायला लागून तसं अपक्ष मैदानात या मग होऊन जाऊ दे आणि खरंच जेवढी शक्ती आहे एवढी ताकद आहे आणि वारच करायचा असेल तर समोर समोर करा मागणं करायचं काय कारण आहे हा एक नंबरचा भित्रा व्यक्ती आहे कुणीही त्याला घाबरू नका हा एवढा घाब भितरट आहे की हा तासगाव मध्ये बाजार समितीच्या निवडणुकीत पराभव दिसून सुमनताई वैनी ज्या महिला आमदार आहेत त्या महिला आमदारांवर गुंड पाठवून दगडखेफेट करून त्यांचा त्यांना सुद्धा मारण्याचा प्रयत्न करतो महिलांच्या अंगावर जातो आता जगताप साहेबने सांगितला शत्तर वय अशा व्यक्तीच्या अंगावर जातो दुर्दैवानं विचार करा असला गुंड प्रवृत्तीचा माणूस आपण सगळ्यांच्या नाकर्ते कोणामुळे आमचा संपर्क कमी पडल्यामुळे आपण खासदार केलेला एक शब्द दिल्लीत त्याला बोलता आला नाही एक शंभर ते दीडशे दिवस लोकसभा चालते वर्षात दहा वर्ष खासदार आहे म्हणजे पंधराशे दिवस हजार ते पंधराशे दिवस लोकसभा चालते हजार ते पंधराशे वेळा त्या लोकसभेत बोलायची संधी आहे आपापले वेगळे वेगळे गाव काढले तर सहाशे गाव आहेत बाराशे वेळा बोलायचं म्हटलं तर ह्या दहा वर्षाच्या काळात प्रत्येक गावचं किमान दोन वेळा तिथं नाव घेतलं गेलं पाहिजे होत तुमच्या एकाही गावचं नाव घेतलं नाही जत तालुका आहे हे तर लोकसभेत दिल्लीत तुला तर कळलं पाहिजे की नाही कळलं पाहिजे आता खासदार मिळून दिलाय तुम्ही खासदार आहे नापास आहे तो परीक्षेलाच बसायला गेलो नाही आता काय करा सांगू दुसऱ्यालाच पाठवतो मागच्या दोन परीक्षा साहेबांनी लिहिल्या त्याच्यामुळे पास झाला <laughs> बोलला नाही तिथे लोकसभेत जतचं नाव काढलं नाही निधी खर्च करा त्याला जमत नाही गेल्या दहा वर्षात ह्या जत तालुक्यात पाच वर्ष विलासराव जगताप साहेब आमदार होते पाच वर्ष आता विक्रम सावंत आमदार जेवढा तुम्हाला या मैशाल प्रकल्पाची कामं दिसतात ह्या ठिकाणी जी जी कामं चाललेली आहेत आणि मी माहिती घेऊन सांगतो तुमच्याकडे तो येऊन सांगतो मी पाणी दिलं मी हे दिलं मी ते दिलं एआयबीपीतनं प्रतीक पाटील मंत्री असताना एक हजार कोटीच्या वर निधी ह्या एआयबीपीनं मान्यता मिळाली निधी ह्या तालुक्याला वर झाला त्यानंतर जी जी कामं ह्या तालुक्यात झाली सगळं राज्य शासनाच्या आणि दिल्लीतनं पूर्वीच मंजूर झालेल्या पैशातनं झालेली आहेत खासदार म्हणून हे एक पैसा या जत तालुक्याला आणलेला नाही जगतापसाहेब आमदार असताना निधी वर्ग झाला विक्रम सावंत आता निधी वर्ग व्हायला लागलाय जी परवाची मंजुरी मिळाली विस्तारीची ती सुद्धा जनतेच्या आंदोलनामुळे ती पण राज्य शासनाकडनं केंद्रातनं नाही पण हा आमचा जो गडी आहे ह्याची ख्याती आहे दुसऱ्यांनी केलेल्या कामावर आधी जाऊन हेनी नारळ फोडायचा आणि श्रेय हटायचा प्रयत्न करायचा एखादं असतेच का आता आम्ही सगळ्यांनी साप पाळलाय आणि दूध पाजलंय आणि आता खरं म्हणजे आम्ही तक्रार करू नये पण तुम्हाला सगळ्यांना सल्ला देतो काठी हातात असली आणि हो एका ठिकाणी दिसला आणि साप एका ठिकाणी दिसला तर काठी कुठे मारावी तो एखादा दसायचं राहील हा सोडणार नाही एवढं लक्षात ठेवा आणि हे जनतेपर्यंत पोहोचवायचं ही प्रवृत्ती केवढी खराब आहे या माणसाची आणि म्हणून जगताप साहेबांनी निर्णय घेतला की ह्या ठिकाणी ह्याला पाडलं पाहिजे आमचं काय खूप शक्य आहे असं नाही डक्त असं आम्ही अजून मधून प्रत्येक गोष्ट आम्ही काही त्यांच्या मनासारखी करतो असं नाही पण पुढेही एकत्र काम करायला पाहिजे पुढे एक राहिलं पाहिजे पण ह्या जिल्ह्याला जर सुधारायचं असेल ह्या जिल्ह्याचं चा काहीतरी चांगलं करायचं चा असेल तर ह्या प्रवृत्तीच लोक पाडली पाहिजे मी खूप मुद्दे बोलाय बोलण्यापेक्षा मी बोललेलो आहे तुम्ही आता काय मोबाईलला सगळं वाचता सगळं पाहता पण दादांचा नातू म्हणून तुम्ही सगळे अजूनही माझ्यावर एवढं प्रेम करायला तयार आहे हे पाहून पूर्णपणे मन भरावून घ्या एवढ ह्या व्यक्तीला बदलायची गरज ह्या सांगली जिल्हा निर्माण झाली तुम्हाला खासदार कसा असावा हा निर्णय तुम्ही द्यायचा आहे तुम्ही ठरवायचा पण वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही की जी अपेक्षा वसंतदाच्या नातवाकडनं तुमची होती वसंतदादा नाथच्या ज्या पद्धतीने संपर्क ठेवायला पाहिजे होता त्या संपर्कात आम्ही कमी पडलो ती खंत तुमच्या मनात आहे आणि ती खरी आहे आम्ही पराभूत झालो आहे जी कारण आम्हाला माहीत आहे आम्ही कमी पडलो आणि म्हणून तुमच्याकडनं आम्ही कमी पडलो तरी एवढं प्रेम उफाळून आलं हे बघून आम्हाला आता निश्चित आमच्या स्वभावात बदल करावा लागणार आहे केलाय आमच्या हत्तीच्या काळात आमच्या घराचं अस्तित्व संपा लागले आम्ही संपतोय अशा वाईट परिस्थितीत तुम्ही सगळ्या एवढ्या संख्येनं एवढ्या प्रेमानं हक्कानं आम्हाला सोबत घेताय आम्हाला घेताय आम्हाला वाचवण्यासाठी धरताय आम्ही उडी मारली न डोळे झाकून उडी मारली पण आम्ही पडू नये म्हणून तुम्ही आम्हाला धरताय हे एवढं तुम्ही सगळं करतायची जाणीव आमच्या मनात आहे आणि ह्याचा विसर कधी पडणार नाही वसंतदाच्या काळापासून मी प्रत्येक ठिकाणी सांगतो ह्या जनता लुक्यास मी तुम्हाला सांगतो ज्या वेळेला आमच्या आजी शालिनताई पाटील ह्या ठिकाणी लोकसभेला उभारल्या होत्या मिरज भागातून आम्हाला विरोध होत होता शालिनताई पाटील त्यावेळी उभारल्या होत्या त्यांनी जैन संदर्भात काहीतरी वक्तव्य केलं होतं जुन्या गोष्टी माहीत असतील वक्तव्य केल्यामुळे आमच्या भागात पूर्णपणे आपण ह्या ठिकाणी पराभूत होऊ शकू दादा मुख्यमंत्री होते पण जनता आमच्या भागात निरोधात होती त्यावेळी शालिंदाई आणि वसंतदादा ह्या तालुक्यात प्रचारला मला वाटते पहिल्यांदा प्रचाराला हेलिकॉप्टर मधनं आले मुचंडी वगैरे या भागात हेलिकॉप्टर लँड होऊन प्रचार केला उमरानीला आले मुचंडीला त्यावेळेस त्र्याऐंशी साली आमच्या भागात कमी पडलो पण ह्या जत तालुक्यानी आणि त्यावेळेस स्पर्धा होती राजाराम बापू वसंतांना हा वाद ही होता पण ह्या तालुक्यानं तारलं ह्या तालुक्यानं मोठं मताधिक्य दिलं आणि त्या जोरावर आमचं घर त्यावेळे त्या तुम्ही सगळ्यांनी वाचवलं आज परत परिस्थिती निर्माण झालेली आहे आम्ही अडचणीत आहे आणि पुन्हा आम्ही तुमच्याकडे येतोय आणि पुन्हा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं प्रेमानं आम्हाला साथ देत निश्चित पूर्ण आयुष्य ह्याची परतफेड करण्यासाठी आम्हाला तुमची सेवा करा लागेल ह्याची आम्हाला पूर्णपणे चालू आहे आणि तुम्हाला मी आश्वस्त करतो की ह्या तालुक्याचा प्रामुख्यानं प्रश्न शेतीच्या पानाचा आहे एक मोठा उद्योग धंदा उभा करण्याचा आहे संजय पाटलाला जमलो नाही ते ड्रायफोर्ट उभं करायचं एअरपोर्ट उभं करायचं आहे तिथल्या प्रत्येक तरुणाला शिक्षणाची सोय नोकरीची सोय द्यायची आहे या सगळ्या बाबींसाठी मी अवरत्र झटणार तुम्हाला आवडेल असा खासदार तुम्हाला स्वाभिमानाने आपला म्हणता येईल असा खासदार तुम्हाला अभिमान वाटेल असा खासदार असा खासदार की तुम्ही म्हटला पाहिजे सांगली जिल्ह्याचा खासदार हा भारतात एक नंबरचा आहे असा खासदार बनण्याची माझी इच्छा आहे माझी क्षमता आहे तुम्ही सगळ्यांनी वेळ आमच्या घरावर राह जर तुम्हाला पाच वर्षाने चुकून ही असं वाटलं की विशाल पाटलांनी काम चांगलं केलं नाही विशाल पाटील आपल्याशी प्रामाणिक राहायला नाही तर विशाल पाटील पुन्हा तुमच्याकडे मतं मागायला येणार नाही मी या ठिकाणी वाढली कारण एवढा प्रेम तुम्ही आम्हाला दिलेला आहे एवढा तुम्ही आमच्या मागे राहिलेला आहे ही वेळ आलेली आहे आम्हाला सुद्धा आता परतफेड करायची आता कार्यक्रमाला खूप वेळ झाला मला यायला थोडा उशीर झाला भावने कधी कधी जास्त बोलून जातो पण कोरपोरेट सरकारांनी सुद्धा ताकदीनं कवठेबंका तालुक्याची जोरा सांभाळलेली आहे त्या ठिकाणी प्रत्येक गटाचे कार्यकर्ते आपलं काम करत आहेत मी आठपाडी तालुक्यात तुम्हाला सांगितलं पलूस कडेगाव मिरज तालुका मिरज शहर सांगली शहर प्रत्येक तालुक्यातला तालुक खानापूर तालुक्याला आम्हाला काळजी होती आणि खानापूर तालुका विटा शहरात सुद्धा मोठ्या फरकानं आपण आघाडी घेऊ अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे अपक्ष लढाई सोपी नाही लिफाफा चिन्ह घरोघरी पोचा लागणार आता मिळालाय लिफाफा पण ह्या लिफाफ्याच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी मला प्रेमाचं आहेर द्यावं आणि हा लिफाफा तुमच्या सगळ्यांचा संदेश म्हणून हा दिल्लीत पाठवावा ही या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो अजून खूप भाषणं व्हायची आहेत पुन्हा आम्ही येणारच आहे पण आपण ह्या आजच्या बैठकीसाठी सगळे प्रमुख कार्यकर्ते जमलात काम करताना काँग्रेसचे कार्यकर्ते जगताप साहेबांचे कार्यकर्ते एकत्र काम करणं कदाचित सोपं होणार नाही पण ह्यावेळी उद्दिष्ट एक आहे की त्या संजय काकाची ह्या प्रवृत्तीला गाठणे आणि ह्यासाठी आपण एकत्र आलेलो आहे आपलं उद्दिष्ट एक आहे आपण सगळे एकूण एक त्याला काढायचं आहे आणि म्हणून आपापले थोडेफार वादविवाद बाजूला ठेवून आपण ताकदीनं माझ्यासाठी काम करावं पुन्हा एकदा जगताप साहेबांची बोडण्यास सरकारांची आपल्या तालुक्यातले सर्व कार्यकर्ते